ते बसले तिथं ना पुढं तू चुलत्याच्या पुढं कसा बसेल मी म्हटले रवींद्र आत्ताच्या आत्ता उतर चुलत्याच्या मागे जाऊन बस म्हटलं चुलत्याच्या पुढं नाही जायचं तू काही हो तू सरपंच हो तू पंतप्रधान हो तू प्रेसिडेंट हो तू काही हो पण शेवटी वडील ते वडील चुलता तो चुलता मान तो मान हा सन्मान आपण प्रत्येकाने दिलाच पाहिजे आणि उत्तर सारख्या नॉन उद्धट गावातल्या नॉन उद्धट लोकांनीच तर हे दाखवून दिलं की आम्ही आमच्या वडीलधाऱ्यांचा कसा मान करतो तर मग अख्ख्या महाराष्ट्र आणि अख्ख्या भारत देशाला हे कायला पाहिजे की बारामती असेल इंदापूर असेल दौंड असेल पुरंदर असेल भोर असेल वेल्ला असेल इथली जनता काय लेचीपेची नाहीये की साहेबांच्या माग खंबीरपणे उभी राहणार आहे आणि येणाऱ्या सात तारखेला दाखवून देणार आहे की जनतेचा कौल हा कोणाच्या बाजूनी आहे आणि तो निश्चितपणे मी सांगू शकते की तो साहेबांच्या बाजूनी आहे तो सुप्रिया ताईंच्या बाजूनी लागणार आहे